अमित शाहजी दोन दर भाषणामध्ये दोनच लोकांची नावं घेतात की पवार आणि ठाकरे पवार आणि ठाकरे अरे असं कसं होत त्यांना राज्य फक्त पवार ठाकरेंसाठीच त्यांना महाराष्ट्राची जनता इथला भ्रष्टाचार इथली महागाई इथली बेरोजगारी हा प्रश्नच दिसत नाही त्यांना महाराष्ट्राचा विकास सरत नाही त्यांनी महाराष्ट्रात आल्यानंतर माझी अपेक्षा होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो आपण माहिती आहे कोकणात काय झाली जी घटना झाली त्याच्याबद्दल त्यांनी रिव्ह्यू घ्यायला पाहिजे होता की प्रधानमंत्री ज्या कामासाठी इथे आले होते तिथे एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला छत्रपती सा शिवाजी महाराजांचा अवमान झाला त्याचा रिव्ह्यू त्यांनी घ्यायला नको होम मिनिस्टर म्हणून लॉ एन्ड ऑर्डर सगळ्या राज्यामध्ये हा माझा डेटा नाही आहे तुमचा जो तुम्हाला सरकारमधून मिळतो की महाराष्ट्रामध्ये लॉ एन्ड ऑर्डर हा प्रॉब्लेम झालेला आहे महिलांच्या विरोधी आज ज्या ज्या घटना होतात त्या वाईट आहेत ड्रग्जचा रिव्ह्यू घेतला पाहिजे अमित शहाजींनी हिट अँड रन ही पुण्यामध्ये केस झाली रक्त बदललं त्यांनी जाब विचारलं पाहिजे महाराष्ट्र सरकारला हो क्या राय पण हे सगळे जे तुमच्या माझ्या सुख दुःखाचे आणि सुरक्षिततेचे प्रश्न आहे हे बाजूला ठेवून पवारांना हरवा ठाकरेंना हरवा हरवान ऑब्सेशन फॉर देम आणि त्यांचे पक्ष काय <laughs> हे असं असतं का राजकारण काही वैचारिकता ऐक नाही म्हणजे पक्ष त्यांचे फोडा त्यांची लोक आपल्याकडे द्या म्हणजे विचारधारा विचार विचारच नाही नुसत्या धमक्या